नमस्कार, BHOJAN मराठीमध्ये आज आपण चटपटीत दही मिरची बनवणार आहोत. ही दही मिरची तुम्ही पोळीबरोबर, भाकरीबरोबर किंवा वरण भाताबरोबर सुद्धा खाऊ शकता. जेवताना तोंडी लावण्यासाठी काहीतरी बनवायचं असेल तर या प्रकारे दही मिरची तुम्ही बनवू शकता. ही चटपटीत दही मिरची बनवण्यासाठी इथे मी पाव किलो या प्रकारच्या मिरच्या घेतलेल्या आहेत. या मिरच्या जास्त तिखट नसतात. तुम्हाला जास्त तिखट आवडत असेल तर तिखट मिरच्या वापरल्या तरीही चालेल. आता मिरचीचं देठ कापून घ्यायचं आहे आणि मधोमध चीर देऊन याचे दोन भाग करून घ्यायचे आहेत. या मिरच्या लांबीला मोठ्या असतात, त्यामुळे याचे आपण दोन किंवा तीन काप करून घ्यायचे आहेत. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही अख्खी मिरचीसुद्धा ठेवू शकता. मिरचीच्या देठाकडच्या भागामध्ये थोड्याशा जाडसर बिया असतात, त्या आपण या प्रकारे काढून टाकणार आहोत. खालच्या साईडने थोड्याशा बारीक बिया असतात, त्या नाही काढल्या तरीही चालतील. याच पद्धतीने सर्व मिरच्यांचे मी तुकडे करून घेतले आहे. ही दही मिरची एकदम टेस्टी बनवण्यासाठी इथे आपण एक मसाला बनवणार आहोत. त्यासाठी इथे मी तीन मोठे चमचे धने, दोन छोटे चमचे जिरे आणि दोन छोटे चमचे बडीशोप कढईमध्ये हलकंसं भाजून घेतलेलं आहे. आता मिक्सरमध्ये मी हे बारीक वाटून घेणार आहे. अशी या प्रकारे याची मी बारीक पावडर तयार करून घेतली आहे. आता कढईमध्ये थोडंसं तेल घ्यायचं आहे. तेल थोडंसं गरम झाल्यानंतर यामध्ये सर्व मिरच्या आपण परतून घेणार आहोत. गॅसची फ्लेम मिडियम ठेवायची आहे आणि दोन तीन मिनटं ह्या मिरच्या चांगल्या परतून घ्यायच्या आहेत. दोन तीन मिनटं ह्या मिरच्या चांगल्या परतून घेतल्यानंतर एकदम सॉफ्ट होतात. आता यामध्ये आपण अर्धा चमचा काश्मीरी मिरची पावडर घालून घेणार आहोत. तुम्हाला ही दही मिरची जास्त तिखट जर करायची असेल तर रोजच्या वापरातील लाल मिरची तुम्ही इथे वापरू शकता. आता यामध्ये आपण जो मसाला तयार करून घेतला आहे तो सर्व मसाला मी घालून घेणार आहे आणि चवीनुसार मीठ घालायचं आहे. आता हे सर्व साहित्य मिरचीमध्ये व्यवस्थित मिक्स करून घेऊया. या मिरचीला अजून चांगला कलर येण्यासाठी यामध्ये अर्धा चमचा हळद घालून घ्यायची आहे. आता हे सर्व मसाले मिरचीमध्ये व्यवस्थित मिक्स करून झालेले आहे. आता यामध्ये आपण पाव कप पाणी घालून घेणार आहोत आणि त्यानंतर झाकण ठेवून चार ते पाच मिनिटं एक वाफ काढून घेणार आहोत. आता पाच मिनिटानंतर तुम्ही बघू शकता यामधलं सर्व पाणी आटलेलं आहे आणि मिरची पण एकदम सॉफ्ट झालेली आहे. आता सगळ्यात शेवटी यामध्ये चार मोठे चमचे फेटून घेतलेलं दही मिक्स करायचं आहे.
आणि यानंतर एक छोटा चमचा चाट मसाला मी इथे वापरणार आहे. गॅसची फ्लेम कमी ठेवून हे दही आपण मिरचीमध्ये व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. चाट मसाला नसेल तर तुम्ही लिंबूसुद्धा इथे वापरू शकता. आता दही व्यवस्थित मिक्स करून झाल्यानंतर परत एकदा यावर झाकण ठेवायचं आहे आणि फक्त दोन मिनटं एक वाफ काढून घ्यायची आहे. आता दोन मिनिटांनंतर तुम्ही बघू शकता दही मिरचीमध्ये छान मुरलेलं आहे आणि मिरचीला छान तेल पण सुटलेलं आहे. आता थोडीशी बारीक चिरलेली कोथिंबीर घालून एकदा मिक्स करून घेऊया. आता तुम्ही बघू शकता एकदम मस्त चटपटीत अशी ही आपली दही मिरची तयार झाली आहे. ही दही मिरची तोंडी लावण्यासाठी एक उत्तम पर्याय आहे. ही दही मिरची वरण भाताबरोबर तर एकदमच मस्त लागते. या प्रकारे ही दही मिरची तुम्हीही एकदा नक्की करून बघा. आणि आजची ही रेसिपी जर तुम्हाला आवडली असेल तर BHOJAN Marathi चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक आणि शेअर करा.